शिवपार्वतीच्या उपासनेचा महान सण आणि अखंड सौभाग्याचे प्रतीक असलेला श्रद्धा, उत्साह, सौंदर्य आणि प्रेमाचा सण श्रावण या शुभ महिन्यात मारवाडी समाजातील महिला मोठ्या थाटामाटात साजरा करतात. श्रावण महिन्यात हरियाली तीजच्या दिवशी मारवाडी महिला एकत्र येतात व झुल्यांवर डोलतात, डीजेवर नृत्य करतात, मजा करतात आणि हरियाली तीजचा हर्ष उल्हासाने आनंद घेतात. बोदवड येथील अग्रवाल महिला मंडळ व अग्रवाल बहुमंडळातर्फे दरवर्षी हरियाली तीजचा कार्यक्रम साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आज बोदवड येथील अग्रसेन भवन येथे अग्रवाल महिला मंडळातर्फे हरियाली तीज कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महिलांसाठी झुले लावण्यात आले होते. त्यावर महिलांनी झुलून आनंद घेतला. तसेच महिलांनी अतिशय सुंदर नृत्य सादर केले. शिव आणि पार्वतीच्या वेशभूषेत महिलांनी आपल्या लहान लहान मुलांना सादर केले. महिलांसाठी विविध गेम्सचे आयोजन केले. त्यात महिलांनी बक्षीस पटकावले. सर्व महिलांसाठी अग्रवाल मंडळातर्फे फराळांचीही व्यवस्था करण्यात आली होती. त्यामुळे हा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पडला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अग्रवाल महिला मंडळाच्या अध्यक्ष सौ शारदादेवी अग्रवाल, श्रीमती मीनादेवी गुप्ता, सौ किरण रमेश अग्रवाल, सौ किरण प्रल्हाद अग्रवाल, सौ सुनंदा अग्रवाल, सौ अनिता अग्रवाल तसेच अग्रवाल बहुमंडळाच्या अध्यक्षा सौ नम्रता गुप्ता, सौ नेहा अग्रवाल, सौ हेतल अग्रवाल, सौ रश्मी अग्रवाल, सौ वंदना अग्रवाल, अग्रवाल कन्या मंडळच्या अध्यक्षा कुमारी राधिका संजय अग्रवाल व त्यांच्या सहकारी यांनी परिश्रम घेतले. अग्रसेन भवनीचे व्यवस्थापक संजय अग्रवाल यांनी त्यांना सहकार्य केले.